श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघ आज आपण बघणार आहोत की महिला वर्गाने गुरुचरित्र पारायण कसं करावं, कसं वाचावं, कोणता ग्रंथ वाचावा, कोणती पोथी वाचावी, काय परिणाम होतात, काय नाही होतात, याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ दत्त महाराजांचे, स्वामी महाराजांचे, नवनाथ महाराजांचे आणि दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सर्वांनी सबस्क्राईब करावे. आपण आज बघणार आहोत महिलांनी कसं पारायण करावं आणि काय नियम आहेत महिलांसाठी, महिला वर्गासाठी. बऱ्याच महिला वर्गाचा हा प्रॉब्लेम असतो की आम्ही कसं पारायण करावं, महिला वर्गाने पारायण करावं का नाही करावं, इथूनच पहिला प्रश्न आहे. आता हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या. पहिली गोष्ट आहे, महिला वर्गांनी सगळ्यांनी पारायण करावं, सगळ्यांनी पारायण करावं, काही बंधन नाही. आता पहिली गोष्ट काय, मेन गोष्ट काय माहिती का याच्यामध्ये, टेंबे स्वामी महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे. काय लिहून ठेवलेलं आहे की महिलांनी पारायण करू नये असं लिहिलंय का? असं लिहिलंय का की महिलांनी पारायण करू नये किंवा करावे? तर त्यांनी काय लिहून ठेवलेलं आहे टेंबे स्वामी महाराजांनी की गुरुचरित्रामध्ये, आता मला अध्याय स्पष्ट माहीत नाहीत कुठले ते, छत्तीस का अडतीसावा अध्याय असा आहे की तो फक्त महिलांसाठी आहे की महिलांचं आचरण कसं असावं, महिला कशा वागल्या पाहिजेत, पूर्ण तुमचं आचरण, तुम्ही कसे वागता, त्याच्यानंतर तुमचं झोपणं, तुमचं तुमच्या पतीसोबत वागणं, हे तुमचं आचरण दिवसभरातलं जे आहे आणि पतिव्रतेचं जे आचरण आहे ते कसं असलं पाहिजे याबद्दल सगळी माहिती दिली आहे गुरुचरित्रात. तो अध्याय मला आता आठवत नाही, म्हणजे तो काहीतरी छत्तीस का अठ्ठावीसावा अध्याय आहे. तर त्यामध्ये असं लिहिलेलं असल्यामुळे महिलांना त्रास होतात की बरं मी कसं आता, म्हणजे माझं काही चुकतंय का, महिला खूप मनाला लावून घेतात महिला वर्ग की माझं काही चुकतंय का, माझं घरामध्ये वागणं चुकतंय का, पतीसोबत चुकतंय का, की मी खूपच विचित्र वागते का, असं बऱ्याच खूप त्रास होतो बऱ्याच लोकांना, महिला वर्गाला. तर त्यांनी लिहून ठेवले की ते अध्याय ते अध्याय महिलांनी वाचू नका. कुठले ते आत्ता मी सांगितलं ते, आता मला जे ॲक्च्युअल अध्याय आहेत ते मला एक्झॅक्ट जे आहे ते माहीत नाही, म्हणजे आठवत नाही आता. छत्तीस का अडतीसाव्याच्या आसपास आहे, छत्तीस ते अडतीसच्या आसपास का काहीतरी असे अध्याय आहेत ते महिलांसाठी, आचरण दिलेले महिलांचं कसं राहायचं कसं नाही. तर त्यांनी म्हटलेलं आहे की ते अध्याय ते वाचू नका. तर त्याच्यानंतर लोकांनी अपभ्रंश केला की गुरुचरित्रच महिलांनी वाचू नका, गुरुचरित्रच महिलांनी वाचू नका. महिला वर्ग म्हणले आम्ही गुरुचरित्र वाचायचं नाही काही नाही, मग मग असं सगळीकडेच पसरलं की महिलांनी अजिबातच गुरुचरित्र वाचू नये.
कारण की त्यामध्ये असं लिहिलेलं आहे आणि महिलांना काय काय इश प्रॉब्लेम असतात म्हणून. तसं काहीही नाही. सगळ्यांनी बिनधास्त बेलाशक कुठलीही काळजी न करता गुरुचरित्र वाचा. काहीही बंधन नाही. फक्त महिला वर्गाला एवढंच पाळायचं आहे, गाऊन किंवा ड्रेस हे घालून तुम्ही वाचू नका. पारंपरिक पद्धतीने वाचा. तुमचं सुद्धा आचरण हे शुद्ध असलं पाहिजे. आता महिलांनी कुठला ग्रंथ वाचायचा? मोठी पो मोठी जी पो पोथी आहे, मोठी मोठी जी पोथी आहे गुरुचरित्राची मेन पोथी, ओरिजिनल पोथी, ती वाचायची नाही. काय होतं, महिलांना तेवढं बसणं जमत नाही. गरोदर स्त्री असतील त्यांना जमत नाही बसणं. थोडी ताकद कमी पडते, कारण दिवसभरात भरपूर दगदग असते, हे असतं, त्यामुळे बसण्याची तेवढी क्षमता कमी असते. ज्यांना जमत असेल त्यांनी करा, पण मोठ्या पोथीमध्ये ताकद एवढी आहे आणि त्याच्यात ऊर्जा एवढी आहे की ती सहन होण्याकरिता तेवढी आपल्यात ताकद, आपल्यात शक्ती पाहिजे. ती शक्ती महिला वर्गाला थोडी कमी पडते काही महिलांना. मग त्या दृष्टीने दिंडोरी प्रणित मार्गामध्ये परमपूज्य गुरु गुरुमाऊलींनी दिंडोरी प्रणित मार्गाची पोथी प्रकाशित केली आहे. तर ती दिंडोरी प्रणित मार्गाची पोथी घ्या, ती महिला वर्गाने वाचा. तिला काही हे नाही, प्रॉब्लेम नाही आहे. खायचे प्यायचे आपलं नॉर्मल खायचं व्यवस्थित, एक भुक्त राहायचं. म्हणजे तुम्ही पोळी तर पोळीच खायची, भात तर भात खायचा, जे नियम आहेत तेच पाळायचे. साडी नेसायची व्यवस्थित, नंतर कपाळाला कुंकू पाहिजे, हातात बांगड्या पाहिजेत स्त्रीच्या, आणि मग वाचायला घ्यायचं. एकच वेळ ठेवायची. विशेष करून एक लक्षात ठेवा, महिला असू दे पुरुष असू दे, गुरुचरित्र वाचताना एकच वेळ ठेवायची. आज मी आठला बसलोय किंवा आठला बसली तर उद्या साडेआठ झाले, नऊ झाले, असं करायचं नाही. आपल्याला तेवढं भान ठेवायचं. तुम्हाला उशीर होईल का? उशीर होईल कारण की त्या शक्ती असतात, तुम्हाला करू देत नाहीत त्या, त्यामुळे उशीर होतो. उठणं काय काय उठायला उशीर होईल, घाबरायचं नाही. एक वेळा झाला उशीर चालतं, माझ्या बाबतीतही झालेलं आहे, उशीर होतो काही वेळेला. का उशीर होतो? कारण आजूबाजूच्या शक्ती असतात, त्यांना ते ऐकवत नाही. ही सत्य परिस्थिती आहे. ज्यांना वाटतं की नाही हे थोटांडे किंवा हे असं काही नाही आहे, जे आहे ते तुम्ही करून पहा. सगळे घरातले दोष बाहेर काढतो गुरुचरित्र. त्यामुळे असं होतं की उशिरा उठणं होतं. आपल्याला उठायचं असतं पाचला, आपण काही वेळेला उठतो नऊला. तुम्हालाही कळत नाही आपण नऊला कसं उठलो. पाचला तीन दिवस, पहिले तीन दिवस हा त्रास होतो, चौथ्या दिवसापासून त्रास होत नाही. महाराज परीक्षा बघत असतात आणि दुसऱ्या ज्या शक्ती असतात त्या तुम्हाला करू द्यायचं नसतं त्यांना. त्यामुळे नकारात्मक ज्या शक्ती असतात त्यांना करू द्यायचं नसतं, त्यामुळे आपल्याला उठायला उशीर होतो. काळजी करायची नाही. महाराजांना म्हणायचं, महाराज माफ करा, मी आज उशिरा उठले किंवा उशिरा उठलो, तर क्षमा मागायची आणि आपलं वाचन चालू करायचं. आणि दुस पुढच्या दिवसापासून जो दुसरा दिवस येईल तेव्हा आपलं पाचला असेल, जे टाय तुमचं वेळ ठरली असेल, टायमिंग ठरली असेल, त्यावेळेला उठून वाचायला चालू करायचं. घाबरायचं अजिबात नाही. तर महिला वर्गांनी दिंडोरी प्रणित मार्गाची पोथी आहे केंद्रामध्ये, स्वामी समर्थ केंद्रामध्ये दिंडोरी प्रणित मार्गाची पोथी मिळते, ती पोथी घ्या. जर ऑनलाईन मिळत असेल पोथी तर ऑनलाईन कुठलीच पोथी घेऊ नका. मोठी पोथी असेल, छोटी पोथी असेल, ऑनलाईन घेऊ नका. स्वामी समर्थ केंद्रातच घ्या. ज्यांच्या जवळ केंद्र नसेल त्यांना ती पोथी अवेलेबल करून दिली जाईल. बघू कसं काय करता येईल ते. पण केंद्र असेल ज्यांच्या ते दिंडोरी प्रणित मार्गाचं जे ऑनलाईन आहे तिथून घेऊ शकता तुम्ही, त्याला प्रॉब्लेम नाही, त्याला बंधन नाही. पण मोठी जी पोथी आहे ती ऑनलाईन घेऊ नका. स्पष्ट मत आहे माझं, ऑनलाईन ती घेऊ नका. त्याचं कारण म्हणजे त्याचं पावित्र्य राखलं जात नाही. ती कुठेतरी बॉक्समध्ये जाणार, मग ते गाडीने येणार, कुठून येते काय आपल्याला माहीत नाही. बरेच लोक फ्लिपकार्ट ते अमेझॉन त्याच्यावरनं मागवतात, तसं करू नका. आपली व्यवस्थित बाजारात मिळते पोथी, मोठी पोथी आहे ती मिळते, ती घेऊन या आणि मग ती वाचा. महिला वर्गाने जे आहे चार दिवसाचे ज्यांचे प्रॉब्लेम असतील त्यांनी त्या काळात वाचू नका. त्या काळामध्ये गुरुचरित्र वाचन करू नका. ते वाचन समजा करताना तुम्हाला जर चार दिवसाचे जर प्रॉब्लेम आले तर बंद ठेवा वाचन, ते दुसऱ्याकडनं वाचून घ्या, दुसऱ्याकडनं वाचून घ्या. घाबरायचं काही कारण नाही. महाराज सगळं, महाराजांना सगळी काळजी आहे, आपल्यापेक्षा महाराजांना काळजी आहे. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. मला काय असं झालं मग मी कसं वाचू, बरेच लोक खूप घाबरतात. घाबरायचं अजिबात कारण नाहीये. प्रत्येक गोष्ट महाराजां महाराजांना माहिती असते, त्यामुळे घाबरू नका, चिंता करू नका. दत्त महाराज सोबत तुमच्या असतात, त्यामुळे चिंता करायची गरज नाही. त्यामुळे निश्चिंत राहा, महाराज सोबत आहेत आणि राहणार आहेत. त्यामुळे बिंदास बेलाशक तुम्ही गुरुचरित्र वाचा. महिला वर्गाने कोण काय सांगेल गुरुचरित्र महिलांनी वाचू नये किंवा काय, असं काही नाही. सर्वांनी गुरुचरित्र वाचा. जर तुम्हाला भीती वाटत असेल तर स्वामी समर्थ मठात, केंद्रात, औदुंबराच्या झाडाखाली वाचा. प्रत्यक्ष दत्त महाराज तिथं असतात, प्रत्यक्ष असतात. तर आणि केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा याच्यात वाचण्यापेक्षा पहिले आपलं घर स्वच्छ करा, मग तिथं वाचा. पहिले घरात वाचा, आपलं घर स्वच्छ करून घ्या, मग तिथे वाचा. वाचण्याला काही बंधन नाही, पण गुरुचरित्र सगळ्यांनी वाचावं, महिला वर्ग असू दे, पुरुष वर्ग असू दे, फक्त काही नियम महिलांनी पाळावे, एवढंच सांगण्याचा उद्देश होता.
बाकी त्याच्यात असं कोणालाही बंधन नाही आहे की हे वाचू नका ते वाचू नका. त्याचा अपभ्रंश केला गेला म्हणून ते असं पसरलं की महिलांनी वाचू नये, पण तसं काही नाही आहे. टेंबे स्वामींनी लिहिलं होतं की हे फक्त अध्याय वाचू नये, तर ते काही गोष्टी थोड्या कमी केल्या आहेत गुरुमाऊलींनी, परमपूज्य गुरुमाऊलींनी, दिंडोरी प्रणित मार्गाचे सर्वे सर्वा आपले आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली यांनी थोडेसं कमी करून, काही वाक्य कमी करून ते गुरुचरित्र प्रकाशित केलेलं आहे. तर ते महिलांनी वाचावं, हे महिलांसाठी खूप उपयुक्त आहे. तर महिलांनी ते वाचा, त्याचा निश्चित तुम्हाला फरक पडेल. जर चार दिवसाचे जर काही कोणाला प्रॉब्लेम असतील तर ते वगळून पुढे चालू ठेवा किंवा दुसऱ्याकडनं त्या दिवसामध्ये वाचून घ्या, पण खंड पडू देऊ नका, खंड पडू देऊ नका. समजा तुमचे दहा दहावा दहा म्हणजे मध्ये मध्ये बंद पडलं, काही प्रॉब्लेम आला, तर तेवढे अध्याय दुसऱ्याकडनं वाचून घ्या. पुन्हा तुमचं काही झालं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की मग तुम्ही तुमचं तुमचं वाचायला लागा. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.